पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत गेल्या वर्षी 4 डिसेंबर रोजी सिंधुदुर्गमधील मालवण येथे मोठ्या उत्साहात नौदल दिन साजरा करण्यात आला होता. तेव्हा मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. पुतळा उभारून 8च महिने झाले होते तर पुतळा कोसळण्याच्या बातम्या व्हायरल होत आहेत. पुतळा कोसळण्यामागे काय कारण आहे? पुतळ्याचं काम नीट झालं नव्हतं म्हणून पुतळा कोसळला का? अशा खूप काही गोष्टी व्हायरल होत आहेत. तर या सर्व काही प्रश्नांचे उत्तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सर्वप्रथम हा पुतळा गेल्या वर्षी 4 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उभारण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पंचधातूचा 35 फुटाचा पुतळा त्याला बांधण्यासाठी 5 कोटीचा खर्च आला होता. मात्र पुतळा उभारून 8च महिने झाले होते. मात्र पुतळा सोमवारी 26 ऑगस्ट दुपारी 1:30च्या सुमारात कोसळला. त्यामुळे सरकारच्या कारभारात जोरदार टीका होऊ लागली आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सनातन प्रभात या वर्तमानपत्राच्या 4 डिसेंबर 2024च्या आवृत्तीमध्ये छापून आलेली मूर्तिकार जयदीप आपटे यांच्या मुलाखतीचा फोटो आव्हाड यांनी शेअर केला आहे. या मुलाखतीमध्ये जयदीप आपटे यांनी मूर्ती साकारताना त्यांच्यासमोर कोणती कोणती आव्हाने आली, कोणी त्यांना सहकार्य केलं याबद्दल भाष्य केलं आहे. याच मुलाखतीमध्ये एक मुद्दा आव्हाड यांनी अधोरेखित केला आहे. नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनानुसार बनवलेली शिल्पे निवडली न जाता अचानक घडलेली शिल्पे निवडली गेली. मूर्तिकार जयदीप आपटे यांनी दिलेली ही कबुली आहे. ज्या पुतळ्याच्या कामाला 3 वर्ष लागतात तो पुतळा अवघ्या 6 महिन्यात बनवला गेला असेल तर कामाचा दर्जा काय असेल हे सांगण्यासाठी कुठल्याही तज्ज्ञाची आवश्यकता नाही. जे काही करायचं ते निवडणूक प्रचारासाठी हे या सरकारचं सुरुवातीपासून धोरण आहे. परंतु आज त्या धोरणामुळे महाराष्ट्राच्या अस्तिमेला धक्का बसला आहे. ज्याच्या नावाने आणि कर्तृत्वाने Marathi माणूस जगभरात ताटमानाने हिंडतो, आज त्या छत्रपतीच्या पुतळ्याची झालेली विटंबना या पापाला कुठलाही प्रायश्चित नाही, असं आव्हाड यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहेत आणि त्यांचा पुतळाही आमच्या महाराष्ट्राची अस्तिमा आहे. तो पुतळा भारतीय नौदलाने उभारला होता. त्याचं डिझाईन देखील नौदलानेच तयार केलं होतं. हा पुतळा कोसळल्याचं वृत्त समजल्यावर मी त्वरित तिथल्या जिल्हाधिकारीशी बोललो. त्यांनी मला सांगितलं की ही जी घटना घडली त्यावेळी त्या भागामध्ये 45 किलोमीटर प्रति तास इतका वेगाने सोसाट्याचा वारा वाहत होता, त्यामुळे ही घटना घडली. मी सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की उद्या तेथे घटनास्थळी नौदलाचे अधिकारी जाणार आहेत. सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे घटनास्थळी पोहोचले आहेत. नौदलाचे अधिकारी व आमचे अधिकारी स्मारकाची पाहणी करतील व लवकर पुतळ्याची उभारणीचं काम देखील सुरू केलं जाईल. तर तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.